मंडळी, अशी मस्त खमंग आणि सुरेख चटणी करण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघायला हवा आहे. ही चटणी किंवा पचडी ही आहे मुळ्याची पचडी किंवा मुळ्याची चटणी. सुरेख रंग आलाय आणि छान असा खमंग वास येतोय. तर आता ही चटणी कशी करायची ते आपण बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण मुळ्याची जरा वेगळ्या प्रकारची चटणी दाखवणार आहे. याच्या आधी पण मी मुळ्याचा ठेचा दाखवलेला आहे, पण आज आपण थोडी वेगळी चटणी करतोय. आपल्याकडे वेगवेगळ्या सणाला किंवा वेगवेगळ्या श्रावण महिन्यामध्ये जसं मुळा खावा असं सांगितलेलं आहे, म्हणजे आपल्या त्या त्या सीझनची फळं भाज्या खाण्यात यावी याच्यासाठी आपल्याकडे काही पद्धती ठरवून दिलेल्या आहे की त्यानिमित्ताने आपण ते त्या त्या भाज्या करतो आणि खातो. तर तसंच श्रावण महिन्यामध्ये सोमवारी मुळा खावा असं सांगितलेलं आहे किंवा शनिवारी जेव्हा ज्यांच्याकडे बटू भोजन असतं तर त्या बटूसाठी मुळ्याचा पदार्थ करावा असं सांगितलेलं आहे. महालक्ष्मीच्या नैवेद्यातसुद्धा मुळ्याचा काही ना काहीतरी पदार्थ असावा, कढीमध्ये घालावा किंवा चटणी करावी किंवा कोशिंबीर करावी, अशी पद्धत आहे आपल्याकडे की त्यानिमित्ताने आपल्याला ते ते पदार्थ खाल्ले जातील, आपल्या आहारात असतील असा विचार त्याच्यामागं आहे. जर मुळा अगदी कोवळा असेल तर ही अशी सालं काढायची गरज नाही आहे, पण थोडासा शिळा झाला होता मुळा, त्याच्यामुळे वरची सालं मी काढून टाकलेली आहे. पण तुम्ही कोवळा असेल, अगदी ताजा असेल तर ह्याची सालं काढायची सुद्धा गरज नाही आहे. तर आज वेगळ्या प्रकारची चटणी मी करणार आहे असं तुम्हाला सांगितलं, तर त्याच्यासाठी तुम्ही याला साऊथ इंडियन स्टाईल मुळ्याची चटणी असं सुद्धा म्हणू शकता किंवा मुळ्याची पचडी असं पण याला म्हणतात. तर त्याच्यासाठी मी डाळी घेतलेल्या आहेत, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतली एक एक टेबलस्पून. थोडीशी चिंच घालणार आहे आंबटपणासाठी. त्याच्यानंतर या रंगाच्यासाठी रंगाच्या पण मिरच्या आहेत आणि तिखट पण मिरच्या आहेत, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या मिरच्या घेऊ शकता. या जर मिरच्या नसतील, हिरव्या मिरच्या घातल्या तरीसुद्धा चालेल किंवा तिखट घातलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर ह्या कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या आहेत, त्याच्यामुळे याला छान असा स्वाद येतो. याच्याशिवाय आपल्याला फक्त फोडणीचं साहित्य लागणार आहे, याच्यापेक्षा जास्त आपल्याला कशाचीच गरज नाही आहे. तर आता याच्या आधी आपण ह्या मुळ्याच्या थोड्या जाड जाड अशा चकत्या करून घेऊया. मुळा आहारासाठी अतिशय उपयोगी असतो, पण आपण एरवी मुळा खायचा कंटाळा करतो. पण जेव्हा असं काही पद्धत आहे म्हणून किंवा काही कारणाने असं जर केलं तर खाल्लं जातं. त्याच्यामुळे अशा काही पद्धती आपल्याकडे पूर्वीपासून ठरवून दिलेल्या आहेत. मुळा जरा थोडासा बारीक चिरला तर तो लवकर शिजतो, लवकर परतला जातो. पण तुम्ही मोठ्या मोठ्या खिसणीने खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. मुळ्यामध्ये असे गुणधर्म आहेत की ज्याच्यामुळे आपल्या रक्तातली साखर आणि आपला रक्तदाब नियंत्रणात राहतो. त्याच्यानंतर पचनसंस्थेसाठी मुळा अतिशय उपयोगी आहे, त्याच्यामुळे सुद्धा मुळा आपल्याकडे जेव्हा शक्य असेल तेव्हा मुळा आपल्या आहारात आपण ठेवला पाहिजे. पण बऱ्याच जणांना मुळ्याचा वास आवडत नाही, त्याच्यामुळे मुळा खात नाहीत बरेच जण. तर त्याच्यासाठी ही अशा प्रकारची जर चटणी केली तर त्या मुळ्याचा असा वास येत नाही, कारण शिजवून घेतल्यामुळे मुळ्याचा वास कमी होतो. तर आता ही मुळ्याची चटणी करायला आपण सुरुवात करूया.
अगदी थोडंसं तेल घालते, जास्त तेलाची आवश्यकता नाही आहे. याच्यामध्ये घालूया थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरं. आता ही चांगली तडतडू द्यायची, तेल चांगलं तापल्यावरच घाला. जिरं मोहरी थोडी तडतडली की आपण याच्यामध्ये डाळ घालूया. याच्यातच घालते आता कढीपाला. कोथिंबीरीच्या पाड्या घातल्या, सुक्या मिरच्या घातल्या. मी आधी म्हणलं तसं तुम्हाला तुमच्याकडे ह्या मिरच्या नसतील तर तिखट घातलं तरी सुद्धा चालेल. अगदी थोडीशी चिंच घालतीये. आता हे सगळं एक 2-3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं. थोडासा हिंग घातला. डाळींचा फार सुरेख असा खमंग वास सुटलाय आणि आता डाळीचा रंग बदलल्यावर आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे मुळा. आता हे पण मुळा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचंय. थोडीशी हळद घालूया आणि मुळा लवकर शिजावा म्हणून मीठ घालतीये. मी खडे मीठ वापरते, तुम्ही साधं मीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. आता हे परतून आपण याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे मग मुळा पटकन शिजेल. तरी एक 2-3 मिनिटं लागतील. आधेमध्ये हलवत एक 3 ते 4 मिनिटं आपण हा मुळा शिजवून घेऊया. आता 3 ते 4 मिनिटं मी ह्या मुळ्यासकट ही सगळी चटणी शिजवून घेतलेली आहे. आता ही गार झाली की आपण मिक्सरमधनं काढूया. हे सगळं मिश्रण गार झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. तर मंडळी, ही आपली साऊथ इंडियन स्टाईलची मुळ्याची चटणी किंवा मुळ्याची पचडी तयार आहे. तर श्रावण महिन्याच्या निमित्ताने तुम्ही पण ही चटणी नक्की करून बघा. आणि याच्या आधी पण मुळ्याच्या चटणीचे, मुळ्याच्या पचडीचे असे 2-3 व्हिडिओ मी याच्या आधी पण अपलोड केलेले, ते पण बघा. आणि त्याच्यातला कुठला व्हिडिओ तुम्हाला आवडला ते पण मला कमेंट करून सांगा.